छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. भ्रष्टाचाराची चौकशी व्हायलाच पाहिजे. भ्रष्टाचाराची चौकशी व्हायलाच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. वंदे मातरम. वंदे मातरम. भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय.
मी तात्याराव नागोराव जाधव, केंद्रा खुर्द येथील नागरिक असून या ठिकाणी हे जे उपोषण चालू आहे तर केवळ पाण्याच्या समस्येमुळं. गावाला पहिलंही पाणी नाही आणि मग पाणी मिळावं या हेतूनं या ठिकाणी विहीर घेतली, बोर घेतले, गावात पाईपलाईनी केल्या. हे सगळं बोगस प्रकारे काम केलेलं आहे. विहिरीला पाणी नसतानाच पुढच्या कामाला सुरुवात केली. गावातली पाईपलाईन एक एक फुटावर खोल खोदली. पाईप चांगल्या प्रतीचे पाईप वापरले नाहीत यांनी. म्हणजे पैसा भरपूर असून सुद्धा सगळं बोगस काम यांनी केलेलं आहे. गावात पाईपलाईन केलेली आहे, पाईप साधारण वापरले. शेतकऱ्याला आम्हाला अनुभव आहे बाबा, जास्त हलके पाईप वापरले ना तर मोटर बंद झाली की पाईप चिपकतात आणि यांनी हलके पाईप वापरले. शासनाने यायला पैसा भरपूर दिलेला आहे, एक कोटीच्या वर पैसा दिलेला आहे. पण या एक कोटीतले यांनी काय तर कमिशनवर कमिशनवर जास्त खर्च केला आणि जे काम करायचं ह्या कामावर पैसा कमी खर्च केला. कोरडी विहीर आहे, आता चार दिवस झाले, आत्ता उपोषणाला बसल्यामुळे मोटर टाकलं झाली. चार दिवस झाले त्या बोरमध्ये मोटर टाकायले. आता ही जी विहीर आहे ना, या विहिरीला पाणी फार कमी आहे बघा. आज जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त, एक लाख लिटरपेक्षा जास्त गावाला पाणी पाहिजे. विहीर कोरडी आहे. आडवे बोर घ्यायचे शासनाने यांना सांगितले तर यांनी काय अजून आडव्या बोराची दखल घेतलेली नाही बरं. अशा प्रकारे असणारं गाव अगदी पाण्यापासून वंचित ठेवलेलं यांनी आणि ही सगळी शासनाची गावकऱ्याची दिशाभूल करून काय तर सर्व फसवणूक केलेली आहे बघा. यांच्यावर काहीतरी अशी ठोस कारवाई होण्या करण्यात यावी अशा प्रकारे आमचं या इथं बसलेल्या उपोषणकर्त्याचं किंवा गावकऱ्याच्या वतीनं असं म्हणणं आहे बा. आणि सात दिवस झाले आज इथं बसलेले लोक इथं, आतापर्यंत कोणताही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आला नाही किंवा त्यांची चौकशी सुद्धा केली नाही. उन्हातान्हात इथं बसलेले इथं. आता ही जी विहीर घेतली या ठिकाणी ही ती चार गुंठे जमीन ह्यांनी शा ग्रामपंचायतला दिलेली आहे. पण ही चार गुंठे जमीन कोणाची आहे? ही शेजाऱ्याचीच पोट खराब जमीन ह्यांनी दिलेली आहे, स्वतःची काय तर या ठिकाणी दान केलेली आहे आणि दुसऱ्याच्या जमिनीमध्ये पोट खराबमध्ये ह्यांनी हे सर्व बोरचं काम केलेलं आहे बघा. हे अगदी काहीतरी कायदेशीर नाही आहे, कारण दुसऱ्यावर अतिक्रमण करून हे काम यांनी केलेलं आहे.
अशा प्रकारे असणारं बरं का हे गैरव्यवसायाप्रमाणे म्हणजे गैरकानून हे जे काम झालेलं आहे सगळं बोगस झालेलं आहे बघा. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही, गावकऱ्याला पाणी मिळेल ह्याची कोणती अपेक्षा नाही. म्हणून हे काय दुसऱ्याच्या शेतामध्ये यांनी काम केलेलं आहे. हे स्वतःची जमीन दिली आणि दुसऱ्याच्या शेतामध्ये काम केलं, तर ह्याच्यासाठी यांच्यावर कोणत्याही प्रकारची अशी कडक कारवाई करण्यात यावी असं या उपोषणकर्त्याचं आणि गावकऱ्याचं सुद्धा आमचं म्हणणं आहे.